नमस्कार. रासलीला, स्थळ रुईया कॉलेज, जिमखाना हॉल, काळ सन 1981. फोक डान्स स्पर्धेसाठी कॉलेजच्या चमूची तयारी सुरू होती. रोहन आणि देवयानी दोघांचीही निवड झाली होती. त्यात रोज कमीत कमी 4 तास तरी प्रॅक्टिस सुरू असे सगळ्यांची. किती विविध स्टेप्स, वेगवेगळे ताल, बीट्स आणि प्रत्येक क्षणी नवीन पोच. कधी गिरकी, कधी हवेत उडी, कधी एकमेकांच्या पाठीला पाठ, तर कधी रोहनच्या मांडीच्या आधाराने देवीची कमान. नृत्य दिग्दर्शक खुश होता दोघांवर, त्यांच्या केमिस्ट्रीवर, आणि त्यामुळेच त्यांना सेंट्रल पोझिशन मिळाली होती, अगदी मध्यभागी. रुईयाच्या टीमला अर्थातच अनेक बक्षिसं मिळाली स्पर्धेत, हे काही वेगळं सांगायला नको. राष्ट्रीय अंतिम स्पर्धा होती वृंदावनात. तिकडेही दोघे बेभान होऊन नाचले. आरसे काम असलेला लाल घागरा, तसाच काळा ब्लाऊज, देवीच्या ड्रेसमधल्या लाल रंगाचा पटका रोहनच्या माथी, बाकी शुभ्र पोशाख, गळ्यात अडकवलेला ढोल, गिरक्या, आवर्तनं, टिपेला पोचलेला नाद आणि अंतिम क्षणी रोहनच्या गळ्यातल्या ढोलावरती रेलून उलट्या कमानीच्या पोजमध्ये देवयानी. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि काय, प्रथम पुरस्कार आणि भली मोठी ट्रॉफी स्वीकारताना दोघांचा फोटो. काळ सन 2025, स्थळ वृंदावन. हाच फोटो आता रोहन आणि देवयानी, नव्हे नव्हे, श्री व सौ रोहन आणि देवयानी जोशी यांच्या घरात दिमाखात झळकत होता. जवळपास 40-45 वर्ष झाली त्या अंतिम स्पर्धेला, तरी दोघांच्या डोळ्यात अगदी आत्ता घडला प्रसंग असं वाटत होतं. या स्पर्धेमुळेच तर दोघांची लय जुळली, ताल जुळाले आणि दोघेही झाले जीवनसाथी आणि भारतातील नामांकित नर्तक. म्हणून तर यंदा स्पर्धेत त्यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार होता. अंतिम फेरीच्या सोहळ्याला सुरुवात झाली. रोहन आणि देवयानी यांच्या सन्मानाप्रित्यर्थ खास रासलीला हीच थीम होती यंदा. वेगवेगळ्या संघांनी रासलीला विविध प्रकारे सादर केली. रोहन आणि देवयानी दोघेही नुकतेच साठी पार झालेले होते, पण बसल्या जागी देहभान हरपून जणू आपण स्वतःच नृत्य करत आहोत असे समरसून गेले होते. कधी गिरकी, कधी टाळी, कधी हवेत उंच उडी, कधी एकमेकांच्या अंगावरून, अशा विविध स्टेप्स बघून दोघांनाही राहवत नव्हतं. द्वापार युगापासून सुरू असलेली ती रासलीला, कृष्णाची ती धुंद बासरी, गोपींचा मेळा, त्यावर बेधुंद होऊन आपसूक होणारं नृत्य युगानुयुगे सुरू असलेलं. टाळ्यांच्या कडकडाटाने दोघेही भानावर आले. निवेदकाने दोघांना विनंती केली स्टेजवर यायला. दोघांनी आपले पाणावले डोळे पुसले, हसून एकमेकांना टाळी दिली आणि आपापल्या ऑटोमॅटिक व्हीलचेअर सुरू केल्या स्टेजवर जाण्यासाठी, आपला जीवनगौरव पुरस्कार स्वीकारायला.
मिजो, असाच एक रासलीला दिवस 2025. आजचा बोनस माणिक वर्मा यांचं अत्यंत सुंदर गीत आहे. असंच रासलीलेच्या वर्णनाचं अक्षरशः डोळ्यासमोर रासलीला उभी राहते त्या सुरांमधून. आपल्या बोनससाठी गाते डॉक्टर सुचेता किंजवडेकर. डॉक्टर सुचेता ताना, लपेटी आणि बरोबर सम साधत सादर करते आहे वाजवी पावा गोविंद. नमस्कार.